हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? आता मी स्कूलला चालली आहे आणि हे पायो अजून झोपलेलाच आहे. आता बाय हो उठला आणि मस्तपैकी इडली आणि सांबर खात आहे. पा कसा खातोय हो इडली आणि सांबर. ह्याला इडली खायची पडलीच नाही, फक्त हे सांबर खातोय चमच्यानी. हे पा कसा आता हातानेच खातोय, पण सोडून दिलं परत. आता हे पा कसा चमच्यानी सांबर खात आहे.
हम्म.
आता याला तहान लागली आणि हे पा आता पाणी पितोय.
पे.
ह्याच्या साईडलाच ग्लास आहे, पण याला तांब्यानीच पाणी प्यायचं असतं. पाणी पिऊन झालं आणि ताटमध्येच ठेवतोय.
खा खा. तोंड पुसायचंय.
आता याला तोंड पुसायचंय. ह्याला दुसरा घास खायच्या पहिलं तोंडच पुसायचं असतं.
तोंड पुसायचंय. बर बर, काढ
ते पा
ये नको.
आता ते, नको
ये नको.
तोंड पुसतोय.
नको.
पुस.
मग ह्यानी ही टॉवेल घेतला आणि आता तोंड पुसतोय असा. आता परत खायला सुरू झाला यो. हे पा, हे सांबर खात आहे आता.
ती चटणी घेतोय बरोबर, सांबर घेतोय, मग खातोय.
त्याला माहित आहे दोन्ही चांगलं लागतं.
आता चमचा ठेवला आणि परत तोंडच पुसतोय हो. आता मी स्कूलवरून आली घरी आणि ह्यो मला आवरूनच कपडेच काढून नाही देत. मी आली लगेच स्कूलवरून की लगेच माझ्या मागे लागतो, खेळायला चल, खेळायला चल म्हणतो. मला कपडेच बदलून नाही देत. मग आता आम्ही खेळतोय घोडा घोडा. ह्यो मला धक्का देतोय आता. हे पा कसा बसून धक्का देतोय, पण आता उभं राहिला, कारण की बसून तर काही येत नाहीये त्याला. हे पा कसा पटापटा चालतो.
चलो टर्न. चलो
आणि हे पा कसा पोट लावून मला धक्का देतोय. आता जरा थकला, थोडा वेळ उभं राहिला आणि एका हाताने धक्का देत आहे.
चलो टर्न.
त्याच्यानंतर गेला तो, त्याला बोर झालं म्हणून खिडकीपाशी गेला आणि मग थकला म्हणून मी त्याला गाडीवर घेतला आणि आता त्याला फिरवतीये. हे पाहायला किती आनंद होतोय. हा कसा हसत आहे, कारण की मी याला घेतलंय म्हणून.
चलो उतरो, बाइक से उतरो.
आता मी उतरून परत बसली तर हे पहा, मला घे म्हणतोय कसा आणि लगेच आलं माझ्यापाशी.
चलो आ जाओ.
मी जेव्हा गाडीवर बसती तेव्हा लगेच येतो, घे म्हणतो मला.
Bye.
Bye. Like, share, subscribe.